श्री swami samarth. आज पाहणार आहोत वृश्चिक राशी. रात्री झोप लागत नसेल आणि मनात एक अनामिक भीती, प्रश्न आणि विचारांची गर्दी होत असेल तर समजून घ्या, हीच ती योग्य वेळ आहे. सत्य उघड होणार आहे. आज आम्ही उघड करणार आहोत ती दहा सत्य भाकीतं जी तुम्ही ऐकून घाबराल, पण काहींच्या डोळ्यात पाणी येईल आणि काहींची झोपच उडेल. कारण हे भाकीत फक्त भविष्य सांगत नाही, ते तुमच्या आजच्या चुकीच्या सवयी आणि चुकीचे निर्णय, चुकीचे लोक उघडे पाडतील. सावध राहा. हा इशारा दुर्लक्ष करू नका, कारण शेवटपर्यंत ऐका. ही भविष्यवाणी नाही, तर ही नियतीची थेट एक तुमच्यापर्यंत संकेत पोहोचवण्याची दिव्यदृष्टी आहे. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, श्री swami samarth लिहायला विसरू नका किंवा त्या ज्यांच्यावर तुमची अटळ अशी श्रद्धा असेल त्या दैवताचे नाव लिहायला विसरू नका. स्वामींच्या आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. तर आज जाणून घेणार आहोत वृश्चिक राशीवाल्यांनो, ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला, ज्यांना तुम्ही आपलं मानलं, व्यक्ती त्या पाठीमागून वेगळाच काहीतरी खेळ खेळत आहेत. हे सत्य लवकरच तुमच्या समोर येणार आहे, कारण अचानकच हे सत्य तुमच्या समोर येऊन उभं राहील. एखाद्याच्या बोलण्यातून, मेसेजमधून किंवा तिसऱ्या व्यक्तीकडे व्यक्तीमुळे त्या क्षणी मन हादरून जाईल. कारण हे नुकसान नाही, हे संरक्षण आहे. देव तुमच्यापासून चुकीचे लोक दू दूर करत आहेत, जेणेकरून तुमचा पुढचा प्रवास हा सुखाचा होईल, अडथळ्याविना घडू शकेल, भावनेत निर्णय घेऊ शकेल आणि एक शांत राहा. तर आज उघड होणार आहे सत्य उद्या तुमच्या विजयाचं कारण ठरेल, कारण अडकलेले नशीब अचानक फिरणार आहे. वृश्चिक राशीवाल्यांनो, ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप काळ प्रयत्न करत होता, नोकरी, पैसा, व्यवसाय, एखादं महत्त्वाचं काम, ते सगळं जणू अडकून पडलं होतं. प्रयत्न होते, मेहनत होती, पण फळ मिळत नव्हतं. आता ग्रहांची चाल बदलते आहे. अचानक एक बातमी, एक फोन कॉल, एक छोटा निर्णय तुमचं संपूर्ण चित्र बदलू शकतो. हे एक इशारा आहे. हा बदल अहंकारासाठी नाही, तर शहाणपणासाठी आहे. घाई केली, लोभ केला तर मिळालेलं पुन्हा हातून जाऊ शकतं. संयम ठेवा, देवावर विश्वास ठेवा, कारण हे नशिबाचं वळण तुमच्यासाठी नव्या अध्यायाची सुरुवात आहे. कारण अचानक प्रकाशात येणारं वृश्चिक राशीवाल्यांनो, आज मी जे सांगणार आहे ते तुमच्या मनाला खोलवर भिडेल, कारण हे सत्य तुमच्या बाजूविषयी आहे. तुमची किंमत स्वतःसुद्धा कधीकधी विसरून गेलात, पण एक सामान्य असं टॅलेंट तुमच्यामध्ये आहे. ही पद्धत वेगळी आहे, सोडवण्याची तुमची ताकद वेगळी आहे, ही पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. ही जे लाभलेलं आहे तुम्हाला दैवत्व, तर पूर्ण दुर्दैव आहे की असं की हेच टॅलेंट इतके दिवस तुम्ही दुर्लक्षित केलं आहे. कधी घरच्यांनी समजून घेतलं नाही, कधी समाजाने तुम्हाला स्वप्नाळू ठरवलं, तर कधी कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांना गांभीर्याने घेतलं नाही. यामुळे तुमचा आत्मविश्वास हळूहळू कमी झालेला आहे. मी खरंच काही करू शकतो का?
हा प्रश्न तुम्ही स्वतःलाच अनेकदा विचारला आहे. पण वृश्चिक राशीवाल्यांनो, लक्षात ठेवा, देव कधीही खरं टॅलेंट वाया जाऊ देत नाही. तो फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतो. आता ती वेळ आलेली आहे. अचानक अशी परिस्थिती निर्माण होईल जिथे तुमचं कौशल्य समोर येणं अपरिहार्य ठरेल. कारण कदाचित एखाद्या प्रोजेक्टमध्ये, एखाद्या सार्वजनिक मंचावर किंवा तुमच्या एखाद्या संकटाच्या क्षणी तुमचाच उपाय सर्वांना मार्ग दाखवेल. त्या क्षणी लोकांना जाणवेल, ज्याला आपण दुर्लक्ष केलं तोच आज आपल्याला वाचवत आहे. ज्यांना कधी तुमच्यावर विश्वास ठेवता येत नव्हता तेच लोक तुमच्यावर विश्वास ठेवू लागतील, तुमचं मत ऐकायला लागतील, उत्सुक असतील. हा बदल तुमच्यासाठी फक्त यश घेऊन येणार नाही, तर आत्मसन्मानही घेऊन परत येईल. इथे एक महत्त्वाचा इशारा आहे. यश मिळालं की अहंकार येऊन देऊ नका. कारण वृश्चिक राशीचा खरा राजयोग नम्रतेत आहे, शहाणपणात आहे आणि सातत्यात आहे. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला, मिळालेल्या संधीचा योग्य उपयोग केला आणि योग्य लोकांची साथ निवडली तर हे टॅलेंट तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. लक्षात ठेवा वृश्चिक राशीवाल्यांनो, आज हे दुर्लक्षित असलेलं टॅलेंट उद्या तुमची ओळख बनेल. तर कुणाकडेच नव्हता. प्रयत्न होते, श्रद्धा होती, पण परिणाम मात्र निराशाजनकच मिळत होती. अनेकदा मनात प्रश्न आला असेल, देव खरंच पाहतोय का? पण लक्षात ठेवा, देव उशीर करतो, अन्याय नाही. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक शांत सहनशील क्षण त्याने नोंदवून ठेवला आहे. ही सगळी परीक्षा होती तुमच्या संयमाची, तुमच्या श्रद्धेची आणि तुमच्या कर्माची. आता ही परीक्षा संपत आलेली आहे. ज्या गोष्टींसाठी तुम्ही थांबलात, ज्याच्यासाठी स्वतःला बदललं, त्या सगळ्याचं फळ मिळण्याची ही योग्य वेळ जवळ येते आहे. अचानक अडथळे कमी होताना दिसतील, मन हलकं वाटेल, परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळेल. पण इथे एक गोष्ट फार महत्त्वाची आहे. या शंका टप्प्यावर तुम्ही अहंकार, राग आणि देवांवर शंका घेतली तर सगळं मिळूनही हातून सगळं जाऊ शकतं. कारण परीक्षा संपली असली तरी स सहज राहणं आणि सजग राहणं हे आवश्यक आहे. शांत राहा, नम्र राहा, योग्य कर्म करत राहा. कारण आता देव फक्त पाहत नाही, तो देण्याच्या तयारीत आहे. एक निर्णय जो संपूर्ण आयुष्याची दिशा बदलणार. वृश्चिक राशीवाल्यांनो, लवकरच तुमच्या आयुष्यात असा क्षण येणार आहे जिथे तुम्हाला थांबून विचार करावा लागेल. हा क्षण साधा नसेल, कारण एकच निर्णय तुमचं पुढचं संपूर्ण भविष्य ठरवणार आहे. हा निर्णय नोकरी, व्यवसाय, पैसा किंवा नातेसंबंधाशी संबंधित असू शकतो. पर्याय म्हणजे एक सोपा भावनेतून घेतलेला आणि दुसरा कठीण बुद्धीनं घेतलेला हा विचार असू शकतो. लक्षात ठेवा, वृश्चिक राशीचा विजय नेहमी बुद्धीच्या मार्गानेच होतो. या टप्प्यावर जुन्या चुका आठवतील, लोकांचा दबाव येईल, सगळे असंच करतात असं सांगितलं जाईल. पण जर तुम्ही इतरांचं ऐकलं आणि स्वतःच्या अंतरात्म्याचा आवाज दाबला तर पुन्हा एकदा संघर्ष वाढू शकतो. इथेच तुमची खरी परीक्षा आहे. जर तुम्ही धैर्याने, शांतपणे आणि दीर्घकालीन विचार करून निर्णय घेतला तर हा निर्णय तुम्हाला संघर्षातून बाहेर काढून राजयोगाच्या दिशेने नेईल. लक्षात ठेवा वृश्चिक राशीवाल्यांनो, क्षणांचा मोह टाळला तर आयुष्याचं चित्र कायमच बदलू शकतं. व्यक्तीचा खरा चेहरा हा जवळच्या दिसून येतो आणि उघड होतो. म्हणून तुम्ही वृश्चिक राशीवाल्यांनो, आयुष्याचे चित्र कायमच बदलेल, त्यासाठी तुम्ही सतर्क राहणे गरजेचे आहे. आसपास राहिलेली ही माहिती तुम्हाला सल्ला दिला, साथ दिल्यासारखं भासवलं, पण मनात मात्र वेगळंच होतं हेतू ठेवले होते. लवकरच तिचा खरा स्वभाव तुमच्या डोळ्यासमोर स्पष्टपणे उघड होणार आहे. हा खुलासा अचानक होईल, एखाद्या छोट्या घटनेतून, एका वाक्यातून किंवा तिसऱ्या व्यक्तीच्या बोलण्यातून. त्या क्षणी धक्का बसेल, मन दुखेल, पण लक्षात ठेवा, सत्य कधीच उशिरा उशिरा उघड होत नाही. वृश्चिक राशीवाल्यांनो, हे तुमची मोठी कमजोरी म्हणजे तुम्ही प्रत्येकावर विश्वास ठेवता आणि हाच विश्वास काही लोकांनी तुमच्या विरुद्ध वापरला. पण आता देव स्वतः हस्तक्षेप करत आहेत, तर चुकीच्या लोकांना तुमच्या मार्गातून दूर करत आहे. या टप्प्यावर वाद घालू नका, स्पष्टीकरण देण्यात ऊर्जा घालवू नका. शांतपणे अंतर ठेवा, कारण जे निघून जातात तेच तुमचं ओझं हलकं होतंय. म्हणजे लक्षात ठेवा, हा खुलासा तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तर पुढच्या मोठ्या यशासाठी मार्ग मोकळा करण्यासाठी आलेला आहे. तर अचानक मिळणारी ही मोठी संधी, पण तुम्ही सावध राहा, कारण वृश्चिक राशीवाल्यांनो, तुम्हाला लवकरच तुमच्या आयुष्यात अशी एक संधी येणार आहे जी तुम्ही अपेक्षितही केली नसेल. नोकरीत बदल, पदोन्नती, नवीन प्रोजेक्ट, व्यवसायाची ऑफर किंवा आर्थिक लाभांचा मार्ग अचानक उघडू शकतो. ही संधी इतकी आकर्षक असेल की लगेच हो म्हणावंसं वाटेल. पण इथेच सावधगिरी आवश्यक आहे, कारण प्रत्येक चमकणारी गोष्ट ही सोनं नसते. काही ऑफर्स फक्त तुमची बुद्धी, संयम आणि निर्णय क्षमता तपासण्यासाठी येतात. वृश्चिक राशीवाल्यांनो, तुमचा स्वभाव आहे मोठा विचार करण्याचा, पण यावेळी लहान तपशील दुर्लक्ष केला तर नुकसान होऊ शकतं. कागदपत्र, अटी, शब्द सगळं नीट तपासा. जर घाई लोभ केला तर तुम्ही ही शेवटची संधी असा विचार केला तर मिळालेलं पुन्हा निसटू शकतं. पण जर शांत राहून अनुभव आणि बुद्धी वापरून निर्णय घेतला तर हीच संधी तुमचं आयुष्य स्थिरतेकडे नेईल. लक्षात ठेवा, देवा संधी देतो देव हा संधी देतो, पण शहाणपण तुमच्याकडून अपेक्षित असतं. प्रेमात धक्कादायक खुलासा, सत्य टाळता येणार नाही. वृश्चिक राशीवाल्यांनो, प्रेमाच्या बाबतीत तुम्ही नेहमी मनापासून दिलत दिलदार, स्वतःला मागे ठेवलं, पण समोरच्याच्या आनंदासाठी तडजोड केली. पण आता प्रेमाचं खरं रूप तुमच्यासमोर उघड होणार आहे. ज्या व्यक्तीशी तुमचं मन जोडलेलं आहे ती खरंच तुमच्यासोबत भविष्यात पाहत राहणार आहे का फक्त सोयीसाठी थांबली आहे, हे सत्य स्पष्टपणे तुमच्यासमोर येईल. हा खुलासा सुखदही असू शकतो आणि वेदनादायकही असू शकतो. काही वृश्चिक राशीवाल्यांसाठी जुनं नातं संपण्याची शक्यता आहे, कारण जिथे आदर नाही तिथे प्रेम टिकत नाही. पण लक्षात ठेवा, जे तुटतं तेच नव्या सुरुवातीचं दार उघडतं. तर काहींसाठी हा काळ नवीन प्रेम घेऊन येईल, असं प्रेम जे समजून घेईल, जिथे तुम्हाला स्वतःला सिद्ध करावं लागणार नाही. भावनेत निर्णय घेऊ नका, सत्य स्वीकारा, स्वतःची किंमत ओळखा. कारण वृश्चिक राशीवाल्यांनो, तुम्ही प्रेमासाठी बनलेले आहात, दुःखासाठी नाही. हरवलेला आत्मविश्वास परत येणार. वृश्चिक राशीवाल्यांनो, कधी काळी तुम्ही खूप मजबूत होता, निर्णय ठाम होते, स्वतःवर विश्वास होता. पण सततच्या अपयशांनी, लोकांच्या टोमण्यांनी आणि जवळच्या जवळ असलेल्या लोकांनी वागणुकीने तो आत्मविश्वास हळूहळू ढासळत गेला. तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारू लागलात, मी खरंच योग्य आहे का? माझ्यात काही कमी आहे का? पण सत्य हे आहे की कमतरता तुमच्यात नव्हती, तर परिस्थितीत होती. आता एक अशी घटना घडणार आहे जी तुमचं मान उंच करेल आणि एखादं यश, एखादं कौतुक किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला पुन्हा तुमची किंमत जाणवून देईल. हा क्षण तुमच्यासाठी खूप भावनिक असेल. ज्यांनी तुम्हाला दुर्लक्ष केली किंवा कमी लेखलं, त्यांच्याच समोर तुमचा आत्मसन्मान परत येईल. आणि सर्वात महत्त्वाचं, यावेळी तुम्हाला कोणालाही काही सिद्ध करायची गरज पडणार नाही. लक्षात ठेवा वृश्चिक राशीवाल्यांनो, आत्मविश्वास परत आला की नशीबही तुमच्या बाजूने वळतं. राजयोगाची चाहूल, अंतिम इशारा आणि ही सुवर्णसंधी. वृश्चिक राशीवाल्यांनो, हा काळ साधा नाही. ग्रहाची स्थिती, घटनांची मालिका आणि सतत मिळणारे हे संकेत एकच गोष्ट सांगत आहेत, तुमच्यासाठी राजयोगाची चाहूल लागलेली आहे. खूप काळ तुम्ही संघर्ष केला, पण आता परिस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने वळताना दिसेल. मान, प्रतिष्ठा, आर्थिक स्थैर्य आणि स्वतःची ओळख यांच्या दारात तुम्ही उभे आहात. पण लक्षात ठेवा, राजयोग प्रत्येकाला मिळतो, पण प्रत्येकालाच तो झेपत नाही. हा काळ तुमची परीक्षा घेणार आहे. अहंकार वाढला, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला किंवा देवाला विसरला तर मिळालेली संधी हातातून निसटू शकते. कारण जितकं वर जाता तितकी जबाबदारी वाढते. जर तुम्ही नम्र राहिलात, योग्य संगत निवडली आणि मिळालेल्या यशाचा सदुपयोग केला तर राजयोग तुमचं आयुष्य कायमचं बदलू शकतो. हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही की वृश्चिक राशीवाल्यांनो, देव देतो पण तो पाहतही असतो. ही अंतिम संधी ओळखा, कारण आता नशीब तुमच्याकडे पाहत आहे. ही संधी तुम्ही वाया घालवू नका. आज ऐकलेली ही तुम्ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही इथून जाणार नाही. ज्यांना समजून घ्यायचं होतं त्यांच्या मनात आज काहीतरी हल हल हलचल आहे. लक्षात ठेवा, जे तुटलं ते तुमच्यापासून दूर होण्यासाठीच, तर उघड झालं ते तुमचं संरक्षण होतं. जे येत आहे ते तुमच्या धैर्याचं फळ आहे. आता मागे वळून पाहू नका. जुने अपमान, जुने दुःख ज्यांना मनात जागा देऊ नका, कारण पुढचा काळ तुमच्या निर्णयावर ठरणार आहे. शांत राहा, नम्र राहा आणि देवावर विश्वास ठेवा, कारण वृश्चिक राशीवाल्यांनो तुमची वेळ सुरू झालेली आहे. हा संदेश मनात साठवा, योग्य वेळी आठवा आणि योग्य पाऊल उचला, कारण नशीब दरवाजा ठोठावत नाही, ते फक्त एकच संकेत देतं. तर मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शनमध्ये हे जे पाहिलं असेल, माहिती ही आपली तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. मी प्रत्येक डिस्क्रिप्शनमध्ये सर्वांना सांगत असते की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण चॅनलवरती नवीन आहात तर तुम्ही शेअर केल्याशिवाय आपली माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली माहिती पोहोचेल. श्री swami samarth.